मंडळींनो, काय म्हणतास? आज मी इल्लय मुंबईकरांका सोडूक झारापेच्या रेल्वे स्टेशनार. ही गर्दी असा ना मंडळी, तुमका काय सांगू. आणि मंडळी, रेल्वे स्टेशनार इला आणि ह्यो आवाज ऐकाक नाही तर काय मजाच नाही.
एक शून्य एक शून्य सहा सावंतवाडी दिवा एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येत आहे. कृपया.
असा ऐकान बिळातसून नागोबा बाहेर पडता तसो दिवा गाडी येऊ होती. दिवा गाडी येताच सगळ्यांची धावपळ झाली. ही पिशी तू घे, ही पिशी मी घेते, अशी मुंबईकरा म्हणा सर गाडी तोंडासमोर इली. धडाक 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 करत रेल्वे इली. रेल्वे थांबतात मुंबईकरा आमका बघूच्या आधी पटापटा पळाली. मुंबई कशाक चाललाय, गावाक रावा, तुमका चढण्याचे मासे देते असा म्हणतात रेल्वे सुटली. रेल्वे सुटल्यावर मी मुंबईकरांका टाटा बाय बाय केलं आणि रेल्वे जाऊक निघाली मुंबईच्या दिशेक. परत धडक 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 करत डुगू डुगू दिवा गाडी निघाली. मंडळीनो, मी या चाललंय घराक. तवसो तुम्ही माझ्या इन्स्टा अकाउंटाक फॉलो करा. तवसो रायडरान मारल्यान की घँग घँग करून चाललो घराक. तुम्ही खंय जाऊ नका, तुम्ही असेच व्हिडिओ माझे बघत राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओ.